7 सप्टेंबर 2024 गणेश चतुर्थी जवळच आलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर स्थापना कशी करावी, म्हणजे मंत्र वगैरे येत नाहीत पण तरीही काय म्हणावं, कसं म्हणावं, साध्या सोप्या पद्धतीने मात्र शास्त्रशुद्ध पद्धतीने गणपतीची स्थापना कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आपण बघू की मुहूर्त किती वाजताचा आहे, आपल्याला गणपतीची स्थापना किती वाजता करायची आहे. तर 7 सप्टेंबरला सकाळी 11:03 ते दुपारी 1:34 म्हणजेच 2 तास 31 मिनिटाच्या मुहूर्तामध्ये केव्हाही आपल्याला गणपतीची स्थापना, गणपतीची मूर्ती आपल्या घरी स्थापित करायची आहे. तर ती कशी करायची शास्त्रशुद्ध पद्धतीने, मात्र अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज आपण फक्त बघणार आहोत की गणपती बाप्पाची आपल्याला स्थापना कशी करायची आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. आपल्याला कलश लागणार आहे, कलशासाठी पानं, श्रीफळ, त्याबरोबर दुर्वा, फुलं, त्यानंतर अक्षत, गंध, हळदी कुंकू, त्यानंतर गुलाल, हे सगळं साहित्य आपल्याला पूजेचं, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, कापूर, उदबत्ती, धूप, त्याचबरोबर विड्याची पानं, 5 फळं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, 2 सुपाऱ्या असं आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण जो गणपती आणलेला आहे तो पाटावरती ठेवलेला असेल तर आपल्याला आसन घ्यायचे बसायला, आसनावरती आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर तुम्ही जिथे गणपतीची स्थापना करणार आहात तिथे मुठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि तांदूळावर तुम्हाला हळदी कुंकू आधीच वाहून ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कलशासाठी पण गणपतीच्या उजव्या हाताला कलशासाठी पण थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, म्हणजे वेळेवर गडबड धावपळ होणार नाही. तर आता आपण बघू की आपण पूजा कशी सुरुवात करायची. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेन की तुम्ही हातामध्ये अक्षदा घ्या आणि आव्हानम आव्हानम असं गणपतीला 3 वेळा म्हणून त्याच्यावर त्या अक्षदा टाकायच्या. आता तुम्हाला ती एक एक पळी करून असं 3 वेळा आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा एकदा पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमा, ते पाणी प्यायचे. परत पाणी घ्यायचं आहे, ओम माधवाय नमा, ते पाणी प्यायचं आहे. परत एक पळी पाणी घ्यायचं आहे आणि ओम गोविंदाय नमा, परत ते पाणी प्यायचं आहे. असं 3 वेळा झाल्यानंतर चौथ्यांदा परत एकदा पाणी घ्यायचं आहे आणि ओम नारायणाय नमा म्हणून ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. नमस्कार करून घ्यायचा आहे, डोळे बंद करायचे आहेत. आपल्याला कुलदेवाचं, आपल्याला सगळ्या देवांचं स्मरण करायचं आहे. तर तुम्ही हातामध्ये अक्षदा घ्या. ओम कुलदेवताय नमा, ओम ग्रामदेवताय नमा, ओम वास्तुदेवताय नमा, ओम मातृपितृदेवताय नमा, ओम लक्ष्मीनारायण नमा, सर्व देवाय नमा. परत अक्षदा हातामध्ये घेऊन ते पाणी अक्षदा तुम्ही गणपतीवर टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये परत आचमन करायचं आहे 3 वेळा, जसं आपण आधी केलं, केशवाय नमा, माधवाय नमा, गोविंदाय नमा, चौथ्यांदा तामणात सोडून द्यायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला म्हणायचं आहे, गणपती बाप्पा आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे, मी तुम्हाला माझ्या घरात स्थापन करत आहे, माझ्या मुलांवर, माझ्या घरच्या सगळ्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी राहू द्या, तुमचा आशीर्वाद, धन दौलत, सुख समृद्धी सर्व माझ्या घरामध्ये नांदू द्या, मी तुमची स्थापना करत आहे असं म्हणून फूल जे तुम्ही हातात घेतलं, नक्षा घेतला, त्याच्यावर पाणी टाकून ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. हे झाल्यानंतर आता तुम्हाला ताम्हणामध्ये आपण जो सुपारीचा गणपती मांडणार आहोत तो गणपती घ्यायचा आहे. त्या गणपतीवर तुम्हाला ओम गणगणपती नमा, ओम गणगणपती नमा असं म्हणून 3 वेळा पाणी टाकायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला 3 वेळा पंचामृत घालायचं आहे. ओम गणगणपती नमा, ओम गणगणपती नमा, ओम गणगणपती नमा. परत 3 वेळा स्वच्छ पाणी, ओम गणगणपती नमा, ओम गणपती नमा, ओम गणगणपती नमा असं म्हणत स्वच्छ पुसून घ्यायचं आहे सुपारीचा गणपती. विड्याच्या पानावरती थोडीशी तांदूळ ठेवून त्याच्यावरती ठेवायचा आहे. तर तुम्हाला त्याला आता हळदी कुंकू व्हायचं आहे. मंत्र असतात, आपल्याला येत नाही, काही हरकत नाही. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू वाहते आहे, मी तुम्हाला अक्षद वाहते आहे, मी तुम्हाला फूल वाहते आहे, मी तुम्हाला दुर्वा वाहते आहे असं म्हणायचं. त्यानंतर छान एक फूल वाहायचं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा, थोडंसं मंडल करायचं तिथेच आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा. ही झाली आपली गणपती बाप्पाची पूजा. अशी आपण सुपारीचा गणपती म्हणून जी पूजा केली त्याला आता आपल्याला कापसाचं वस्त्र घालायचं आहे, कापसाचं वस्त्र घालायचं आहे. त्यानंतर दोऱ्याचं जानवं करायचं आहे. लक्षात ठेवा, जानवे आपल्याला 2 करायचे. एक आपल्याला पार्थिव जी मूर्ती आपण आणलेली आहे तिच्यासाठी आपल्याला एक कापसाचं वस्त्र, एक दोऱ्याचं वस्त्र करायचं आहे. त्याचबरोबर जो सुपारीचा गणपती मांडला त्यालासुद्धा आपण कापसाचं आणि दोऱ्याचं वस्त्र घालणार. आता आपण कलश स्थापना करून घेऊया. तर कलशासाठी आपल्याला आपण जो गडवा घेतला आहे, जो काही तांब्याचा हे घेतला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे. पाणी भरताना तुम्हाला सगळ्या नद्यांची नावं घ्यायची आहेत. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, चंद्रबेदेश असं म्हणून आपल्याला मंत्रबिंत्र येत नाही, काही हरकत नाही. आपल्या सगळ्या पवित्र नद्यांची नावं घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे असं म्हणत त्याच्यावर तुम्हाला आधी कुंकू आणि 5 रेषा वाढायचा आहे, दोरा गुंडाळायचा आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, अक्षत, फूल अशी मनोभावी त्याची पूजा करायची आहे, वरुण देवतेचं प्रतीक म्हणून. त्यानंतर त्याला आपल्याला 5 पानं लावायची आहेत, त्यावर श्रीफळ ठेवायचं आहे. कलशावर आपण कलशाची पूजा झाल्यानंतर आपल्याला ते 3 वेळा आपल्या कपाळी लावायचं आहे. 3 वेळा आपल्या घरात जेवढे सदस्य असतील, आपल्या मुलांच्या, पतीच्या, सगळ्यांच्या कपाळाला 3-3 वेळा लावायचं आहे. नंतर तो कलश आपल्याला जागेवर ठेवायचा आहे. आता आपण जी पार्थिव गणपती जो आणलेला आहे त्या गणपतीची पूजा करणार आहोत. तर त्या गणपतीला थोडंसं तुम्ही थोडंसं हलकंसं पाणी लावू शकता, थोडंसं तुम्ही त्याला पंचामृत लावू शकता. अशी तुम्ही त्यांना परत गंध अक्षत फूल तुम्ही हे सगळं करताना तुम्ही गणपती अथर्वशीष म्हणू शकता. म्हणजे तुम्ही जसा अभिषेक घालतोय त्याप्रमाणे तुम्ही थोडं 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 म्हणजे असं पूर्ण होतं. आता मूर्ती बघूनच आपल्याला करायचं आहे. थोडंसं असं कणभर काहीतरी पाणी, कणभर तुम्हाला पंचामृत असं पार्थिव मूर्तीला लावून असं तुम्ही ओम गणपती नमः म्हणा किंवा मग तुम्हाला गणपती स्तोत्र असेल तर ते म्हणा, गणपती अथर्वशीष येत असेल तर ते म्हणा. त्यानंतर त्याला गंध, फूल, अक्षत, दुर्वा हे सगळं वाहताना गणपती बाप्पाला असं म्हणायचं आहे की मी तुला गंध लावते आहे, मी तुला फूल वाहते आहे. मंत्र येत नाही ना तर काही हरकत नाही, आपण असं साध्या मनाभावापासनं गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची अशी पूजा झाल्यानंतर आता आपल्याला तो गणपती बाप्पा उचलून जागेवरती ठेवायचा आहे. आता अर्थात आपण सगळ्यांनी खाली बसून पूजा केलेली आहे ही सगळी, तर आता आपल्याला हा गणपती उचलून जिथे आपण मूठभर तांदूळ ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू ठेवलं होतं तिथे आपल्याला ही मूर्ती उचलून ठेवायची आहे. त्याच्या बाजूला आपल्याला गणपतीच्या उजव्या हाताला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला कलशाची स्थापना पण, कलश पण उचलून ठेवायचा आहे. त्याचबरोबर सुपारीचा गणपती जो तुम्ही मांडला आहे तो सुद्धा तुम्हाला उचलून ठेवायचा आहे. अशी तुम्ही व्यवस्थित सुपारीचा गणपती, पार्थिव मूर्ती गणपती, त्यानंतर कलश स्थापना असं झाल्यानंतर तुम्ही जे दिवे लावले आहेत आपल्या आपल्या एका साईडनं तुपाचा दिवा, एका साईडनं तेलाचा दिवा, त्याला तुम्हाला हात लावायचा आहे. त्याला हळदी हळदी कुंकू वाहून तुम्हाला दिव्याला फूल वगैरे वाहून नमस्कार करून दिव्याचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो तुम्ही चौरंग व ज्याच्यावर किंवा पाटावर तुम्ही गणपती बसवला असेल त्या पाटालासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू हात लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. त्या पाटाची, त्या चौरंगाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर एका बाजूला तुम्ही घंटी ठेवली असेल, घंटीवर सुद्धा थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, त्याचीसुद्धा तुम्हाला गंध अक्षत फूल वाहून पूजा करायची आहे, घंटी वाजवून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा गणपती बाप्पावर थोड्याशा अक्षदा वाहायच्या आहेत आणि स्थापन करतोय अशी प्रार्थना मनामध्ये करायची आहे. पूर्ण आता आपण संपूर्ण कलश स्थापन केला आहे, सुपारीचा गणपती पण जागेवर ठेवला आहे. आता जिथे आपण स्थापना करतो त्या जागेवर तुम्ही सगळी पूजा नेऊन ठेवली तर तिथे सगळी एकदा पुन्हा तुम्हाला हळदी कुंकू अक्षत फुलवून गणपती बाप्पाची, सुपारीच्या गणपतीची, परत कलशाची अशी सगळी पूजा व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्यानंतर आता तुम्ही जी फळं आणली असतील तर त्या फळं तुम्हाला विड्याच्या पानावरती ठेवायची आहेत. आता काही काही 5 विडे ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे. विडे म्हणजे हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं अशा 5 वस्तू विड्याच्या पानावर ठेवतात.
काही काहींकडे असतं, तर त्याही तुम्ही जर ठेवत असाल तर तुम्ही ठेवा. प्रत्येक वेळेला थोडं थोडं पाणी वाहून हळदी कुंकू अक्षत तुम्ही त्या पाचही विळ्यांची पूजा करा. फुलांची आपलं फळांची फळं जे तुम्ही ठेवलेत, मी तुम्हाला सांगेन की तुम्ही हे जे फळं ठेवलेत ते 10 दिवस तसेच ठेवू नका. फळं काही आपण स्थापना करत नसू, त्यामुळे तुम्ही ते बदलू शकता, कारण असे खराब झालेले फळं देवासमोर ठेवणं चांगलं वाटत नाही. तुम्ही ते फळं प्रसाद म्हणून ग्रहण करा, परत नवीन फळं आणून तिथे तुम्ही ठेवू शकता. अशी आपल्या सगळ्यांना मनोभावे गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांना आरती म्हणायची गणपती बाप्पाची. कोणी कोणी 5 आरत्या म्हणतात, कोणी एकच आरती म्हणतात, ज्यांना जसं पटेल त्यांनी करावं. गणपती बाप्पाला त्याच्या आवडीचा 21 मोदकांचा नैवेद्य तुम्ही नक्की दाखवा. गणपती बाप्पा सगळं काही चूक झाली असेल तर घाबरून जाऊ नका. गणपती बाप्पा ही आपली सगळ्यांची विघ्नहर्ताच देवता आहे, त्याच्यामुळे ती आपल्याला त्रास देणार नाही हे लक्षात ठेवा. मनापासून मनाभावापासून तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करा, तुमचं सगळं चांगलंच होईल. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता पुढे गणपती बाप्पाच्या काही सेवा असतील तो व्हिडिओ मी टाकेल आणि गणपती विसर्जनाला पण काय करायचं आहे काय नाही हे पण मी तुम्हाला पुढे सांगेन.